आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. उटगी मराठी शाळेत सावित्रीबाई फुले जयंती विविध कार्यक्रमाने उत्साहात साजरी. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा उटगी, तालुका जत येथे थोर समाज सुधारिका, स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रणेत्या व समाजक्रांतीच्या अग्रदूत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती अत्यंत उत्साहात व विविध उपक्रमांच्या माध्यमातून साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस उपस्थित मान्यवर व शिक्षक, पालकांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, पूजन करून अभिवादनाने करण्यात आली. यावेळी लेक वाचवा लेक शिकवा हा महत्त्वाचा सामाजिक विषय केंद्रस्थानी ठेवून विद्यार्थी आणि पालकांचे प्रबोधन करण्यात आले. मुलींचे शिक्षण हे कुटुंब, समाज व राष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीसाठी अत्यावश्यक असून मुलगी म्हणजे ओझे नसून कुटुंब व समाजाचा आधारस्तंभ आहे, हा संदेश यावेळी ठळकपणे देण्यात आला. तसेच मुलींच्या जन्मापासून त्यांचे आरोग्य, सुरक्षितता, पोषण, शिक्षण व समान संधी याबाबत पालकांना सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमात मुख्याध्यापक मल्लू बिराजदार तसेच पात्र पदवीधर शिक्षक लखन होनमोरे यांनी विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्यावर मार्गदर्शन केले. सामाजिक अन्याय, अंधश्रद्धा व स्त्री शिक्षणावरील बंधनाविरुद्ध त्यांनी केलेला संघर्ष विद्यार्थ्यांसमोर प्रेरणादायी उदाहरण म्हणून मांडण्यात आला. विद्यार्थ्यांनी भाषणे, कविता आणि मनोगताच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना भावपूर्ण अभिवादन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सहकारी शिक्षक भानुदास वाघमोडे, बसवंतराय कोळी, लक्ष्मण गायकवाड, दशरथ पुजारी, मदगोंडा होर्ती आदींनी परिश्रम घेतले. यावेळी पालक गणेश भोसले यांच्यासह अन्य पालकांचीही उपस्थिती होती. या उपक्रमाला पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मुलींच्या शिक्षणासाठी, संरक्षणासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. पाहत रहा जयराष्ट्र वृत्तसेवा, ऋषिकेश होनमोरे.